नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, EPFO वाढीव पेन्शनवर सरकारने मौन सोडले, आतापर्यंत काय घडले ते जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. EPFOच्या वाढीव पेन्शनबाबत वर्षानुवर्षे गोंधळ आणि वाट पाहण्यात आली होती, परंतु आता संसदेत विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात सरकारने या मुद्द्यावर परिस्थिती स्पष्ट केली आहे. कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी 21 जुलै 2025 रोजी लोकसभेत सांगितले की 4 नोव्हेंबर 2022च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार EPFOने आतापर्यंत एकूण 15.24 लाख अर्जापैकी 98.5% अर्ज निकाली काढले आहेत. जास्त पगारावरील पेन्शनचा मुद्दा काय आहे? कर्मचारी त्यांच्या प्रत्यक्ष म्हणजे जास्त पगाराच्या आधारे पेन्शन घेऊ शकतात की नाही, यावर EPFO योजनेत वर्षानुवर्षे हा वाद सुरू आहे. 2014 मध्ये EPFOने एक परिपत्रक जारी केले होते, ज्यामध्ये असे स्पष्ट केले होते की हा पर्याय फक्त त्यांनाच उपलब्ध असेल ज्यांनी सेवेदरम्यान हा पर्याय निवडला होता आणि त्यांचे वेतन त्यावेळी 15,000च्या निश्चित मर्यादेपेक्षा जास्त होते. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले आणि 4 नोव्हेंबर 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की 1 सप्टेंबर 2014 पूर्वी EPFOचे सदस्य असलेले आणि त्या तारखेनंतरही कार्यरत असलेले किंवा निवृत्त झालेले सर्व कर्मचारी त्यांच्या वास्तविक पगारावर आधारित उच्च पेन्शनचा पर्याय निवडू शकतात, जर त्यांनी त्यांच्या नियोक्त्यासोबत संयुक्त पर्याय दिला असेल तर. न्यायालयाने EPFOला अशा सर्व प्रकरणांचा आढावा घेण्याचे आणि निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. लोकसभेत खासदार अदूर प्रकाश यांनी EPFO उच्च वेतन पेन्शनशी संबंधित अनेक प्रश्न विचारले. सरकारला माहिती आहे का EPFOने मोठ्या संख्येने उच्च पेन्शनसाठी अर्ज नाकारले आहेत? जर हो, तर अशा प्रकरणांची माहिती आणि कारणे काय आहेत? राज्यनिहाय किती अर्ज प्राप्त झाले, स्वीकारले गेले, नाकारले गेले आणि किती प्रलंबित आहेत? प्रलंबित अर्ज लवकरच निकाली काढण्यासाठी सरकार काही योजना आखत आहे का? जर हो, तर तपशील काय आहेत आणि जर नसेल तर त्याची कारणे काय आहेत? या सर्व प्रश्नांना उत्तर देताना कामगार राज्यमंत्री म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार EPFOने उच्च पेन्शनशी संबंधित सर्व अर्जांची प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि आतापर्यंत 98.5% अर्ज निकाली काढले आहेत. 16 जुलै 2025 पर्यंत एकूण अर्ज प्राप्त झाले 15,24,150. स्वीकृतीसाठी जारी केलेली मागणी पत्रे 4,00,563. नाकारलेल्या अर्जांची संख्या 11,01,582. प्रलंबित अर्जांची संख्या 21,995. काही भागात नाकारण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. उदाहरणार्थ, चेन्नई आणि पॉंडिचेरी प्रदेशात 72,040 पैकी 63,026 अर्ज नाकारण्यात आले. पुढे काय?
सरकारने नकाराची मुख्य कारणे दिली नाहीत, परंतु हे स्पष्ट आहे की EPFOने या अर्जाची सखोल तपासणी केल्यानंतर हा निर्णय घेतला आहे. प्रलंबित अर्जांची संख्या फक्त 1.5% आहे, जी लवकरच निकाली काढण्याची योजना आखली जाऊ शकते. तरी सरकारने अद्याप यासाठी कोणतीही निश्चित वेळ दिलेली नाही. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.